कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथल्या बहादूर वाडकर आणि संदीप वाडकर यांना युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सव्वा लाख रुपये किमतीची मुर्हा जातीची म्हैस भेट दिली. पाळीव जनावरांचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू झाल्यामुळे कोलमडलेल्या वाडकर कुटुंबाला कृष्णराज mahadik यांनी केलेल्या मदतीमुळे कुटुंबासह गाव भारावून गेला. dhananjay mahadik युवा शक्तीच्या माध्यमातून वाडकर कुटुंब mahadik यांच्याशी जोडलं गेलंय. mahadik कुटुंब गरजूंना नेहमीच मदतीचा हात देत आलाय. सामाजिक बांधिलकीतून आपण mahadik घराण्याची ही परंपरा जोपासल्याचं युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी सांगितलं. व्हन्नाळी इथं म्हैस भेट देण्याचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. व्हन्नाळी इथं बहादूर वाडकर आणि त्यांचा मुलगा संदीप आपल्या कुटुंबासह राहतोय. बहादूर वाडकर शेतीला जोड व्यवसाय म्हणून म्हैस पालन करतात. बहादूर वाडकर पंचवीस डिसेंबर रोजी गावातील तीन म्हशींना पाणी पाजण्यासाठी गावच्या ओढ्यात घेऊन गेले होते. म्हशी पाण्यात उतरल्यानंतर विजेच्या धक्क्यानं तिन्ही म्हशींचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे दुधाचा व्यवसाय करणाऱ्या वाडकर कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. त्यांची दूध विक्री बंद झाल्यामुळं वाडकर कुटुंबावर आर्थिक अरिष्ट कोसळलं होतं. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य संजय वाडकर यांनी खासदार dhananjay mahadik आणि युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांना या दुर्घटनेबाबत माहिती दिली. त्यावर कृष्णराज mahadik यांनी वाडकर कुटुंबाला मदत करण्याचा निर्णय घेतला आणि रविवारी कोपार्डे इथल्या जनावरांच्या बाजारातून वाडकर कुटुंबाला भेट देण्यासाठी कृष्णराज mahadik यांनी सुमारे सव्वा लाख रुपये किमतीची मुर्हा जातीची म्हैस खरेदी केली. सायंकाळी mahadik यांनी बहादूर वाडकर आणि संदीप वाडकर यांची व्हन्नाळीत जाऊन भेट घेतली. तसंच त्यांच्या गोठ्याची त्यांनी पाहणी केली. बहादूर वाडकर आणि संदीप वाडकर यांनी कृष्णराज mahadik यांना घडलेल्या अपघाताबाबत माहिती दिली. त्यानंतर कृष्णराज mahadik यांनी वाडकर कुटुंबाला मुर्हा जातीची म्हैस भेट देऊन सुखद धक्का दिला. ध्यानीमनी नसताना अचानक कृष्णराज mahadik यांच्याकडून मुर्हा जातीची म्हैस भेट मिळाल्यामुळं वाडकर कुटुंबियांबरोबरच उपस्थित ग्रामस्थही भारावून गेले. mahadik कुटुंबियांच्या दानत आणि सामाजिक बांधिलकीची पुन्हा ओळख व्हन्नाळी वासियांना झाली. यावेळी गावातील सर्व प्रमुख नेते, विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि समाजातील लोक एकत्र आले होते. त्यांनी कृष्णराज mahadik यांचे आभार मानून त्यांचा सत्कार केला. या घटनेमुळे गावात mahadik कुटुंबियांविषयी प्रचंड सकारात्मक भावना तयार झाली आहे. दरम्यान संदीप वाडकर हे dhananjay mahadik युवा शक्तीचे कार्यकर्ते आहेत. अपघातात त्यांच्या तीन म्हशींचा मृत्यू झाल्यानं त्यांच्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला होता. त्यामुळं आपल्या सोशल मीडियातून मिळणाऱ्या उत्पन्नातून त्यांच्यासाठी आपण म्हैस घेऊन आलोय. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आपल्यालाही आनंद झाल्याचं कृष्णराज mahadik यांनी बोलताना सांगितलं.
व्हन्नाळी गावामध्ये काही दिवसापूर्वी dhananjay mahadik युवा शक्ती यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते संदीप वाडकर एक अपघात होऊन त्यांच्या तीन म्हशी मयत झाल्या होत्या आणि आज मी अ, त्यांना इथं भेट द्यायला आलेलो आहे गावाला. इथं सर्व गावाचे नागरिक नागरिक इथं उपस्थित आहेत आणि आलो तेव्हा मोकळ्या हाती आलो नाही.
हे म्हैसच भेट दिली.
एक मुर्रा जातीची म्हैस ज्या मयती झाल्या होत्या त्या मुर्रा जाती जातीच्याच होत्या, त्यामुळे मुर्रा जातीची म्हैस मी त्यांच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि एक खूप मोठं दुःखाचं डोंगर त्यांच्यावरती कोसळलं, पण माझ्या प्रयत्नातून मी जेवढं काही करू शकत होतो ते मी त्यांच्यासाठी माझ्या सोशल मीडियाच्या उत्पन्नाच्या माध्यमातून ते त्यांच्यासाठी केलेलं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला पण फार आनंद होत आहे आज.
कृष्णराज mahadik यांनी म्हैस भेट दिल्यानं आपला दुधाचा व्यवसाय पुन्हा सुरू झाल्याचं सांगताना बहादूर वाडकर यांना अश्रू आवरता आले नाहीत. कृष्णराज mahadik यांचे ऋण फिटणार नसल्याची भावना वाडकर यांनी व्यक्त केली. यावेळी दिनकर वाडकर, एम टी पोवार आणि नामदेव बल्लाळ यांनी कृष्णराज mahadik यांच्या कृतीचं कौतुक केलं. यावेळी युवा शक्तीचे विनायक भोसले, सतीश लोंढे, विनायक गुरव यांच्यासह संजय वाडकर, दिनकर वाडकर, श्रीपती वाडकर, रंगराव वाडकर, प्रभाकर पाटील, आदित्य वाडकर, विशाल मेथे, जगदीश वाडकर, शामराव दंडवते, भगवान शेटके, सुजय पाटील, गुरुदास गुरव, विशाल कांबळे, विजय लोकरे, रोहन लोंढे, उत्कर्ष घुगरे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.